तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा दानांगवरून हनोईला जायचा दिवस आहे आणि आज आमचा चेकआउट आहे. तर मी बरं चेकआउटच्या आधी जरा दानांगमधला कसा बीच आहे कसा काय तो जरा बरं एक्सप्लोअर करावा. इथेच आमच्या हॉटेलच्याच त्या साईडला म्हणजे अराऊंड 10 मिनटे लागतात इथनं बाय वॉकनी. तर मी बरं बीच बघून यावा कसा काय कसा काय नाही. इकडचे आता वाजले ते अराऊंड 9:50 झालेत. हा ऊन पण तेवढाच आहे. आपल्या इकडचे वाजले तर 8 वाजून 20 मिनटं झालेत जवळजवळ, 1.5 तास पुढे ना. हा मस्त सकाळी उठलो, नाश्ता केला खतरनाक असा दाबा, अनलिमिटेड नाश्ता आहे ना, मग दबाके करणार. पाऊण तास 1 तास नाश्त्याला घालवतो, दाबाके खा दाबाके खा अनलिमिटेड. आणि हॉटेलची खरंच हॉटेलची एवढी सर्व्हिस भारी आहे, एवढी सर्व्हिस भारी आहे, खूपच सर्व्हिस भारी आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीत बोला एकदम प्रॉपर ब्रेकफास्ट असणार आणि प्रत्येक टायमाला तुम्हाला कॉफी वगैरे, म्हणजे बेडरूममध्ये कॉफीचे सॅशे, ग्रीन जॅस्मिन टीचे सॅशे वगैरे असे ठेवलेले असतात. प्रॉपर तुमचे कप्स वगैरे क्लीन केलेले, प्रॉपर तुमचं जर तुम्ही बाहेर गेले मग नंतर तुमचे बेड वगैरे क्लीन वगैरे सगळं जिथे आहे तिथे एकदम परफेक्ट करून ठेवणार. एवढी त्या हॉटेलची सर्व्हिस भारी आहे. डिलान हॉटेल एवढा भारी हॉटेल आहे. मी तर सगळ्यांना सांगेन नक्की विजिट करा. फक्त 1200 रुपयात तुम्हाला एवढी सर्व्हिस भारी भेटते, 5 स्टार सर्व्हिस, तर काय पाहिजे अजून. ऊन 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 एवढा पण ऊन नाही पाहिजे का माणूस करपल. पण हा ठीक आहे, नॉर्मल यूज आहे, ऊन आहे, मॉर्निंगचं ऊन आहे. एक दोन दोन म्हणजे 3 4 4 5च मिनटं पकडा राहिले. या समोर असा बीच आहे. 5 मिनिटाच्या वॉकिंगवर ना आता आपण आलो आहेत बीचला. तर बीचवर मस्त बसून बीचचा आनंद घेऊयात, कसा काय बीच आहे कसा काय नाही. हा तर मस्त थंड पण वाटतंय, थोडा गरम पण होतंय. तर पुढे गेल्यावर नक्की खूप गरमच होणार. इथून मस्त झाडांच्या मध्ये राहून मस्त मस्त पैकी असं एकदम नजारे घेणार मस्त एकदम. पाणी पण एकदम स्वच्छ आहे. तर तुम्हाला याच्यात दिसणार नाही पाणी कसं स्वच्छ आहे कसा नाही.
पब्लिक पण म्हणजे एवढी नाही पब्लिक, ठीक आहे, नॉर्मल पब्लिक आहे. सगळं बघू नॉर्मल म्हणजे पब्लिक पण आहे ना, मोस्ट ऑफ the असे सावलीत बसलेले आहे, असे असे उन्हात पण नाही, म्हणजे काही पब्लिक असे सावलीत बसलेत. एवढी पण म्हणजे असा क्राऊड नाही, ठीक आहे, नॉर्मल नॉर्मल क्राऊड आहे बीचवर. ही सगळी अशी सावलीत काही बसलेत मस्त एन्जॉय करत. माझी तर बिलकुल इच्छा नाही का तिथं जावा आणि बीचवर तिथं पाण्यात जावा आणि उडी टाका, कारण की आता आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे करून मस्त आले. हा मस्त बेकार गरम होत आहे. ते तिकडं मस्त मस्त डोंगर आहे. ह्यो पुस्तक वाचतं बसून, ती ज्यूस पितं, प्रत्येकाचं काय ना काय चाललेलं आहे. बघा किती जुना जोरपा आहे ह्यो, किती वर्ष झाले असतील यांच्या लग्नाला, लय लय वर्ष झाले असतील. ते इकडं तुम्ही असं इकडं आला का बीचवर असं तिकडे म्हणजे खायला पण स्टॉल आहे, शॉपिंगला पण स्टॉल आहे, तिकडे असे हॉटेल पण आहेत दानांग बीचला आल्यावर. तर झाला बीच वगैरे बघून मस्त जरा इकडे तिकडे फिरलो फिरलो ह्याव त्या. तर आता जाणार परत हॉटेलला, मग हॉटेलवरनं निघणार आम्ही मस्तपैकी असा इथे जाणार मस्त एअरपोर्टला, एअरपोर्टवरनं पोचणार हनोईला. तर बघू आता पुढचा प्रवास कसा होतो. तर आता आम्ही एअरपोर्टला चालले हो, पण एअरपोर्टला जायला आम्ही आमच्या हॉटेलच्या इथना एक म्हणजे आपल्या इंडियन करन्सी 500-700 रुपये डील केले. आम्ही इथे या टॅक्सीत आहेत, म्हणजे टॅक्सी म्हणजे ग्रॅब आहे. तर एक अराउंड आम्ही 7-8 जण बसणार आहेत, बाकीचे गेले पुढच्या गाडीत. तर बघू आता काय, इथनं एक 10 किलोमीटरवर आहे एअरपोर्ट. तर ही बघा अशी टॅक्सी आहे. तर एअरपोर्टला पोचायला आम्हाला एक अराउंड एक 20 एक मिनटं लागली एअरपोर्टला पोचायला. मस्त बाहेर जरा थांबलेलो, मग बाहेर थांबल्यानंतर जरा एक अर्धा एक तासात आतमध्ये आलो, बोर्डिंग पास घेतला, चेकिंग झाली. एक 3:30 वाजता आमची फ्लाईट आहे, 3:30-3 वाजता. नंतर मग इथं जरा वेट करताव, आता 15-20 मिनटात घेतील आतमध्ये. आणि दानांगवरनं हनोईला जायला फक्त एक 2200ची फ्लाईट आहे, फक्त 2200ची फ्लाईट. 2-3 महिने आधी बुक करा म्हणजे तुम्हाला ते चीप पडेल. 2200 म्हणजे काहीच नाही. एवढं 11-12-12 तास बसमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही विमानात डायरेक्ट 1-1.5 तासात पोचताय. ते विज एअर येते, व्हिएतनामची जे एअर येते, जसे आपले एअर इंडियाच्या इंडिया असतात तसे आहेत. तर आता बघू कसं काय, ह्यो आतून आतमध्ये असं दिसतंय एअरपोर्ट, डोमेस्टिक एअरपोर्ट या. तर पोचू एक थोड्या वेळात, म्हणजे एक 1.25 तासाची फ्लाईट आहे, 1.25 तासात पोचू हनोईला ना, बघू हनोई एक्सप्लोअर करू कसं काय हनोई कसं काय.
तर हॉटेल इथनं एअरपोर्टवर ना इथं हॉटेलला यायला एक पाऊण तास लागला आम्हाला. म्हणजे तुम्ही टॅक्सी करून येऊ शकता, पण टॅक्सीचा एवढा भाडा आहे की कारण की 27 किलोमीटर आहे, तर तुम्हाला पकडा एक इंडियन 2-1 हजार रुपये तुम्हाला पे करायला लागतील. आम्ही ग्रुपने आलतो, तर आमचे काहीतरी एक 3-1 हजार रुपये घेतलेली, मोठी गाडी घेतलेली. तर तुम्हाला इथे यायला आहे ना खूप म्हणजे कॉस्टली, म्हणजे पैसे पे करायला लागतील 2-1.5 हजार जसे हे करतील तसे. तर तुम्हाला मी हॉटेल दाखवतो. हॉटेल म्हणजे आता तुम्हाला बाहेरून दाखवतो हॉटेल. आम्ही म्हणजे वॉकिंग स्ट्रीटलाच हॉटेल बुक केला आहे. ही वॉकिंग स्ट्रीट आहे आणि इथनं हा हॉटेल आहे डायमंड नॉस्टॅल्जिया काहीतरी हॉटेल अँड विथ स्पा या. तर बघू आता आतमध्ये कसं काय हॉटेलचे रूम्स आहेत, कसे काय नाही. हे बघा, हे असे रूम आहेत, बाथटब आहे, इकडे शॉवर जेल वगैरे, ब्रश वगैरे, वास्तारा वगैरे सगळ्या ठेवले, म्हणजे दाढी करू शकतो. हे बघा, आणि असा रूम आहे. मी दोघे आहेत आणि इथे कॉफी टी वगैरे आहे, सगळ्या पाण्याच्या बॉटल वगैरे, लॉकर आहेत, सगळे ठेवू शकता. तर ह्या रूमची अराउंड कॉस्ट एक 1500 रुपये आणि विथ ब्रेकफास्ट आहे अनलिमिटेड. तर मस्त चांगलंच काम झालंय. तर मस्त आता हॉटेलमधला फ्रेश वगैरे होऊन चालत होता आपण मार्केटला. तर आता व्हिएतनाममध्ये हनोई सिटीमध्ये मार्केट कसे असतात ते बघूयात. आणि इथली व्हिएतनामची कॅपिटल आहे हनोई. तर आता बघू मार्केट लाईफ कशी आहे कशी नाही. आणि इथली टोटल पॉप्युलेशन बघायला गेलं तर आत्ताची करंट 84,55,700 पॉप्युलेशन आहे. आणि हा टोटल एरिया एक 3384 किलोमीटरमध्ये पसरलेला आहे टोटल हा एरिया. तर आता बघू, बाकीचे गेलेत हॉटेलला, तर आम्ही पण चाललो आता हॉटेलला. त्याही गुगल मॅपवर पाठवलं आहे, तर बघू आता. ए उदय कुठे आहे? तर आता पाठवलं आहे त्यांनी लोकेशन, तर त्या करंट लोकेशनला जायला लागेल आम्हाला. तर इकडचा बघा हा एकदम लोकल शो, सगळी पब्लिक आहे.
Mà theo đao vàng chọn hai đứa xuê xoang mà theo hầu cùng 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 cậu nghe cậu dặn đây, trái địch à trái địch đi ra cho địch dù vẳng ngây ngang khét tiếng con quan
basically त्यांचा लोकल फेस्टिवल म्हणजे लोकल जे असतात डान्स वगैरे, त्यांचा काय कल्चर आहे ते चालू आहे. तर सगळी लोक मस्त मजा घेत आहेत त्या त्या म्हणजे जे काय चाललंय त्याचा. तर आता कुठे लोकेशनच नाही होत कॅच. हा तिकडे थोडा त्या म्हणजे पुढे दानांग आणि होचिमिन सिटी थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, पण इथे नेटवर्क खूप चांगला आहे. मी बघितलं तर मस्त वर्क करत होता. तर बघू आता पुढे जाऊन कसा नेटवर्क, म्हणजे पुढच्या दिवसात कसा नेटवर्क वर्क करतोय कसा नाही. काय तो इन्स्ट्रुमेंट वाजवतोय आता काय माहिती नाही, पण यांचा पण काय ना काय चालू आहे. तर साऊंड लावले पण अजून पब्लिक नाही आली. थोड्या वेळात सगळी पब्लिक जमेल. आपलं हॉटेल पुढे आहे. हॉटेलवर पोचलो. हा Indian Gate restaurant it's pester हा हॉटेल आहे हनोईमध्ये. तर पोराही ऑर्डर दिले ऑलरेडी. तर बघू आज जाऊन काय ऑर्डर दिले काय नाही. डायरेक्ट तिथं ऑर्डर आलं तुम्हाला दाखवतो ऑर्डरमध्ये काय आहे काय नाही आणि कशी टेस्ट आहे. काय मस्त वाटतंय, असं वाटतं का दिवाळी दिवाळी आहे दिवाळी. तर आले ही चिकन कढी आणि चिकन कॉर्मा. तर आपण टेस्ट करून बघू कशी आहे. रोट्या घे, रोट्या दे, रोट्या. मस्त आहे टेस्ट. आणि हा हॉटेल आपल्या मराठी माणसाचाच आहे, दादरचे आहेत ते. त्यांचं इथं हनोईमध्ये हॉटेल आहे. चिकन कॉर्मा मस्त आहे टेस्ट. तर नक्की ते हनोईला आलं ना, मेन मार्केटमध्ये त्यांचा हा रेस्टॉरंट आहे आणि व्हिजिट करा नक्की. तर मस्तपैकी असं जेवण वगैरे झालंय. तर जेवण झाल्यानंतर आता आलेत मार्केटला. तर आता इथे बऱ्याच नवीन नवीन प्रकारचे जरा किती तर ही आपली किती वेळ असेल अड्ड्याची? 400 ओरिजिन 400 ना.
अड्ड्याची ओरिजिनल 400 ला भेटते.
इथं आपली ही ती 700 रुपये प्राईस बोलले. हे बघा पॅटर्न चपलांच्या. इकडे पण आहेत बारीक पोरांचं. हे मस्त आहेत, एक नंबर वाटले मला. हे बघ काहीतरी युनिक हे चपला बिपला अशा. म्हणजे बराच हे पण मोठा मार्केट आहे. पुढे शूज वगैरे पुढे पुढे बराच काय बघायला भेटेल.
1,50,000
1,50,000 म्हणजे किती? हा ना, काही गोष्टी कॉस्टली आहेत. तर बघूयात आपण पुढं काय काय बघायला भेटतंय. बऱ्याच गोष्टी कॉस्टली आहेत, म्हणजे बार्गेनिंग करायला लागेल. तर आता पूर्ण पुढे बराच मार्केट आहे, तर बघत बघत जाऊ कसा काय मार्केटचा कसा काय रेट आहे, नंतर हळूहळू समजेल. ओ my God. तर बघू शकता पप्पी, हे बघा कसं एकदम क्यूट राग.
हात लावायला काय नाही, भीती वाटतंय.
त्या खाली बघ.
तर ह्या चपला बघ कशा लाकडी आहेत, लाकडी चपला.
टपक टपक.
ह्या सगळ्या जेवढ्या आहेत तेवढ्या लाकडी चपला आहेत.
तू करत नाही का? How much?
200 Việt Nam đồng.
2 lakh
700 रुपये.
200 Việt Nam đồng. Golden, golden, golden.
700 रुपयाला ही चप्पल आहे. ही पण बघा वुडनच्या आहेत चपला सगळ्या. सगळ्या इथं जेवढ्या आहेत तेवढ्या वुडनच्या चपला आहेत, त्या लाकडी चपला आहेत. हा शॉप आहे, म्हणजे असतील पुढे पण बघू.
हॅलो.
तर आपल्याकडे जे फर्स्ट कॉपी वगैरे शूज येतात ना, ते मोस्ट ऑफ व्हिएतनाममध्येच बनलेले असतात. म्हणजे ॲडिडास, पुमा, नायकी, म्हणजे बऱ्याच बऱ्याच मोठे मोठे ब्रँडचे इथे व्हिएतनाममध्ये कॉपी बनल्या जातात. तर तुम्ही शूजचे बार्गेनिंग करून मस्त परफेक्ट प्राईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. फक्त बार्गेनिंग करता यायला पाहिजे बस. सांगतात 10 लाख, पण ते देतात 5 लाख, 6 लाख अशा रेटने देतात. तर बार्गेनिंग करता यायला पाहिजे बस, एवढंच आहे. इकडचे स्ट्रीट फूड बघा कसं लावलेले. हा मार्केट बघा, इकडे ही मावशी काहीतरी सोलतं काय माहिती कसला रे फल आहे. बघा तुम्हाला कुठला वाटतं फल आहे. फुल पब्लिक कचाकच. आणि इकडे बघा अशी मस्त तलाव आहे, म्हणजे पाण्याचा इकडं असा मस्त व्ह्यू बघू शकता. इकडे या काय आहे, काय आहे? हा
Nothing interested. It's a small toy.
Okay. तर हे बघा कसा पोऱ्याला घेऊन आले यो.
माझ्या पोराला दाखवली पण त्याची गाडी.
हा तसा बसले हो ना, बसून मस्त इथला नजारा घेता हो. म्हणजे अशा फॅमिली वगैरे इथे येऊन बसून मस्त फोटो सेशन वगैरे करतात, मस्त बसलेले आहेत. ही आमची दोन मित्रमंडळी, बाकीची मित्रमंडळी तिकडे विचार करतायत, आजचा प्लॅन करतायत. तर मस्त इथं बसून म्हणजे तुम्ही जर थकले असाल तर एकदम मस्त शांत बसून असं इथे मस्त, हा तर मस्त तुम्ही आनंद घेऊ शकता.
ते पाय लांब करायला खुर्ची पाहिजे होती.
जरा मी वॉकिंग करत करत मग बरं जरा मस्त कुठेतरी जरा बसूयात बरं लेकच्या जागी. तर बसलेत. तर इकडे आईस्क्रीमचा सहा दुकान आहे बघा, ही कंपनी आहे काय ताफ्यू ता rates, fresh corn, chocolate corn, ice cream 10,000 पासून स्टार्ट आहेत सगळे आईस्क्रीम. हे आईस्क्रीम आहे बघा, असे रेडी करून ठेवलेले आहेत. मला पाहिजे ते घेऊ शकता, मी तर नाही खात, पण उदय भाई खायला रेडी आहे बंडल घेऊन डायरेक्ट. माझं तर इच्छा नाही, इच्छाचा मीन्स काय आहे, मला जमतच नाही. बाईनी घेतले तर मस्त.
5000 रुपये रिटर्न भेटलेले आहेत मला.
कितीला आहे ती? 15.
15,000.
तर 15,000ची आईस्क्रीम भाई घेते. किती? 15,000ची आईस्क्रीम. काय बोलायचा पोऱ्याला. आपल्याकडे 15-15 रुपयाला कुल्फ्या भेटतात भाई.
आज नाही ना भैया.
शेअर मार्केट भाई, शेअर मार्केटचा कमाल बघा. व्हिएतनाम मध्ये येऊन 15-15 हजारचे आईस्क्रीम खातोय उदय. इथं आपल्याला 15ला भेटतंय तरी मी खाणार, घासाचा प्रॉब्लेम म्हणून. तर 15,000ची काय, मी 25,000ची आईस्क्रीम घेतलं सीधं. तर भाईने येते भाई, टेस्ट कशी आहे?
एक नंबर आहे भाई.
एक नंबर.
इंडियामध्ये अशी आईस्क्रीम कधी टेस्ट करायला नाही मिळाली आम्हाला.
अच्छा, 15,000 दिले मग ऑब्विसली मित्रा.
15,000 दिलेत मित्रांनो. चुकीची चांगली टेस्ट नसली तरी आम्ही खोटे बोलणार आणि सांगणार तुम्हाला का चांगली आहे.
पण नाही, टेस्ट असेल ते आईस्क्रीम बघून वाटते.
नाही, रिअली टेस्ट बेस्ट आहे.
टेस्ट आईस्क्रीमला नाही, टेस्ट 15,000 नाही.
टेस्ट 15,000ला आहे, बरोबर. टेस्ट आईस्क्रीमला पण 15,000 दिले त्याला टेस्ट आहे. म्हणजे इथं काय नाही का बघा, काय नाही का चालू आहे आता इकडे बघा. हा काय का मी बघा,
खालच्या घरांच्या आम्ही तिथं पण चांगल्या गोष्टी भेटल्या, तिथं मार्केटला तर एवढा पण
तर हे असं पाय मारतान. कुठला गेम आहे काय या बघ, टॉक
30,000 कमवतो, 40 पण कमवतो.
खतरनाक गेम.
त्या याला एवढा पगार तर मला एवढा भेट.
हे बघ, हे बघ कसला गेम आहे ना. मी तर पहिल्यांदा बघताय गेम. एक जण काय ना काय चालू आहे बघा इकडं. म्हणजे एक गोष्ट सांगायची राहिली का मी पोलीसच नाही बघा इथं ना, ट्रॅफिक वालं ना काय काय नाही.
तुला जे आहे ते करा.
पोलिसांची गाडी म्हणजे चुकून हे बघा. आता मी व्हिएतनामला एवढा फिरलो मग पोलिसांची गाडी नव्हती बघली. इकडं पोलीस तर ही कशी. आणि इथं म्हणजे असे गाडी असं हॉर्न नाही वाजत काय नाही, आणि नियमांचं खूप पालन करतायत म्हणून ट्रॅफिक हलदार नाही बघितले, काय नाही बघितले. आणि इथं बघा असं खेळायला सगळे असे जमलेत, स्केटिंग ह्याव त्याव. मी बघा इकडं ही पोरं बसले, तर ह्यो पोरगा शिकत. या बघ या दोघी आल्या आता, दोन्हीशी एकतरी होतो.
ना आता आले आम्ही वॉकिंग स्ट्रीटला. म्हणजे इथं बघा फुल असे जोरात पार्टी चालले असतात. बाबा काय सांगू तुम्हाला, इकडं म्हणजे चारी साईडून इकडनं तिकडं एवढी गचरी आणि चारी साईडून असं म्हणजे रस्ते आहेत. इकडनं चार नाही, मला तर वाटतं पाचच बोलतात ते. एवढं तिकडं इकडं तिकडं नुसतं रस्ते. आता आपण जाऊ जरा पुढं जाऊन बघू कसं वाटतं. नाही असं वाटतं का सेम दिवाळी झाली जसं काय. हे बघू शकता इथं राईटला लेफ्टला असं टेबल लावलेले आहेत, म्हणजे ज्याच्या त्याच्या पार्ट्या झाले नाही. इथं पण या सिटीन स्कॅम चालतात, म्हणजे पोरगी तुम्हाला अप्रोच करल हे ते ते ड्रिंकचा वगैरे ते रिलेटेड बरेच इथं स्कॅम चालतात. म्हणून जरा सांभाळून राहा या स्कॅमबद्दल, बाकी काय नाही. तर आता असे तर नाईट लाईफ होत राहील. बघू आपण आता थोडा थोडा पुरं काय काय होतं बघायला भेटतं काय.
तर हा असा नाईट मार्केट होता हनोईचा. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. तर भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघू उद्याचा दिवस काय काय बघायला भेटते, काय काय नाही. Good night. आता इथे रात्र आहे, गुड नाईट.